ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगामाजी अपकारी असं नाथ बाबा सांगतात. जगात क्रोध अहितकारी असतो असं एकनाथ महाराजांचं म्हणणं आहे. आपण कित्येक वेळेला असं म्हणतो की त्या व्यक्तीने मला राग आला आणला म्हणून मी असं वागलो, ती व्यक्ती माझ्याशी असं वागली आणि मला राग आणला म्हणून मी असं वागलो. अशा वेळेला आपण विचार केला पाहिजे की राग बाहेर असतो की आपल्या आत असतो. प्रत्यक्षामध्ये विकार जे आहेत ते सगळे विकार आपल्या मनामध्ये असतात, ते बाहेर नसतात. याचा आपण शोध घ्यायला हवा. एक व्यक्तीने संन्यास घेतला, त्याने असं ठरवलं की आपण आता शांत राहायचं. पूर्वी ही व्यक्ती खूप क्रोधायमान, नेहमी चिडणारी, चिडचिड करणारी म्हणून प्रसिद्ध होती. परंतु तिने असं ठरवलं की आपल्या रागावरती आपण आता नियंत्रण आणायचं. आणि मग त्याने खूप तपश्चर्या केली, खूप तपश्चर्या केली आणि हळूहळू हळू त्यांचा राग शांत होत गेला. त्यांचा राग इतका शांत झाला की लोक आता त्यांना शांतिसागर महाराज म्हणायला लागले. हे शांतिसागर महाराज अत्यंत शांत स्वभावाचे आहेत म्हणून सर्वत्र प्रसिद्ध झालेले होते. ते वेगवेगळ्या गावामध्ये जात असत आणि रागामुळे कोणकोणते परिणाम होतात हे लोकांना सांगत असत आणि रागापासून दूर राहा, क्रोधापासून दूर राहा, तो अहितकारक आहे असं लोकांना उपदेश करत असत. ह्या शांतिसागरा महाराजांचा बालपणीचा एक मित्र होता. बालपणापासून तो यांच्याबरोबर खेळलेला होता. त्यांना असं माहीत त्याला असं माहीत होतं की ही व्यक्ती नेहमी चिडते, पटकन चिडते, त्याचा राग आवरत नाही, अशा प्रकारचा हा माझा मित्र आहे आणि आता तर तो शांतिसागर महाराज झालेला आहे हे त्याने ऐकलेलं होतं. त्याने आपल्या क्रोधावरती नियंत्रण मिळवलेलं आहे असंही त्याने ऐकलेलं होतं. ह्या मित्राने ठरवलं की आपल्या ह्या महाराजांची आपण परीक्षा घ्यायची. तो आपल्या ह्या मित्राला भेटायला आला आणि मित्राला भेटायला आल्यानंतर त्याने असे विचारलं, महाराज मला ओळखलं काय? आता हा बालपणीचा मित्र हा आपली आपण कोण आहोत आणि आपण रागाने काय काय केलं हे लोकांना सांगेल म्हणून शांतिसागर महाराज घाबरले आणि शांतिसागर महाराजांनी असं ठरवलं की आपली ओळखच द्यायची नाही. तो म्हणाले, मी नाही ओळखलं तुम्हाला.
ठीक आहे महाराज, आपण खूप ग्रेट आहात असं तो मित्र म्हणायला लागला. तो थोड्या वेळाने म्हणाला की महाराज खूप थंडी पडले, मला थोडा अग्नी हवाय, अग्नी मिळेल काय? महाराज म्हणाले, अरे मला काही अग्नी लागत नाही, मला लोक तयार अन्न आणून देतात ते अन्न मी खातो, मला ते फळं आणून देतात ते मी खातो, मला नेहमी शिजवलेलंच अन्न हवं असतं अशातली गोष्ट नाही, मला अग्नीची काही आवश्यकता नाही, आणखीन मला काही थंडी वाजत नाही, मला काही अग्नी नको, त्यामुळे माझ्याकडे काही अग्नी नाही. थोड्या वेळाने काही चर्चा सुरू झाली. तत्वज्ञानाची चर्चा हळूहळू व्हायला लागली. लोक भजन करायला लागले. थोड्या वेळानंतर मित्राने पुन्हा महाराजांना विचारलं, महाराज मला अग्नी हवा आहे, मला अग्नी द्याल काय? ते म्हणाले की अरे मी तुला सांगितलं ना, माझ्याकडे अग्नी नाही, मला अग्नीची काही गरज नाही, त्यामुळे मी अग्नी ठेवलेला नाही, मी अग्नी तुला देऊ शकत नाही. थोडा वेळ पुन्हा भजन सुरू झालं. मध्येच त्यांनी भजन थांबवलं आणि मित्राने पुन्हा म्हटलं, महाराज मला खूप थंडी वाजते, मला अग्नी हवा आहे, अग्नी द्याल काय? आता महाराज भडकले आणि म्हणाले, तुला मी किती वेळा सांगितलं की अग्नी इथं अग्नी नसतो म्हणून, मला अग्नी लागत नाही, मी तुला अग्नी देऊ शकत नाही, जा चालता हो. मित्र म्हणाला, मला हवा असलेला अग्नी मिळाला. तुमच्या मनातला रागाचा अग्नी विझलेला नाही. तुमच्या मनामध्ये रागाचा अग्नी अजूनही पेटलेला आहे. त्या अग्निवरती कदाचित राख आलेली असेल, परंतु थोड्याशा प्रयत्नाने ती राख उडून जाते आणि तो अग्नी प्रज्वलित होतो. हा अग्नी पूर्णपणे विझलेला नाही. हा पूर्ण विझेल त्याच वेळेला खरं म्हणजे तुम्ही शांतीसागर व्हाल. आज तुम्ही शांतीसागर ह्या उपाधीला प्राप्त झालेला नाहीत. महाराजांना आपली चूक कळली आणि अग्निवरती म्हणजे आपल्या रागाच्या अग्निवरती आपण नियंत्रण आणलं पाहिजे हेही त्याला कळलं. त्याने आपल्या या रागावरती नियंत्रण आणायचं असं निश्चित केलं. आपल्याला असं लक्षात येतं की हे जे विकार असतात ते विकार बाहेर नाहीत तर आपल्या मनामध्येच असतात आणि त्यामुळे त्यांच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत. शांततेचे सर्वात श्रेष्ठ अवतार शांतिब्रह्म असं ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांची कीर्ती अशी आहे की ते अत्यंत शांत होते. त्यांनी आपल्या क्रोधावरती पूर्ण नियंत्रण मिळवलेलं होतं. एकनाथ महाराजांना क्रोध असा येतच नसे, ते कधीच कोणावरती चिडत नसत आणि त्यामुळे लोकांना नेहमी असं वाटायचं की ह्या एकनाथ महाराजांना राग कसा आणायचा.
गावामध्ये काही टवाळखोर मंडळी होती. ते असं त्यांनी खूप प्रयत्न करून बघितले, परंतु महाराजांना काही राग येत नव्हता. एकदा त्या पैठण गावामध्ये एक भटजी आला. त्या भटजीला काही पैसे हवे होते. त्याच्या मुल त्याच्या मुलीचं लग्न ठरलं होतं आणि मुलीच्या लग्नासाठी आपल्याला काही पैसे हवेत म्हणून पैसे कोणाकडे मागायचे? महाराजांकडे, नाथांकडे जाऊन पैसे मागू आणि कोणाकडे पैसे मागू म्हणून तो त्या ठिकाणी आलेला होता. तो एकनाथ महाराज कुठे आहेत अशी चौकशी करायला लागला. त्यावेळेला ही जी टवाळखोर मंडळी होती त्या टवाळखोर मंडळीने त्या भटजीला विचारलं, अरे तुझं नाथाकडे काय काम आहे? तो एकनाथ तुला काय मदत करणार? ते म्हणायला लागले, मला माझ्या मुलीच्या लग्नासाठी पैसे हवेत, ते पैसे मागण्यासाठीच मी चाललेलो आहे. ती टवाळखोर मंडळी म्हणायला लागली, अरे तुला आम्ही देतो ना पैसे, पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. तो म्हणाले, काय काम आहे? तू एकनाथ महाराजांना राग आणून दाखव. एकनाथ महाराज जर रागावले तर आम्ही तुला शंभर चांदीचे नाणे देऊ. तो म्हणाले, ही तर सोपी गोष्ट झाली. तो म्हणाले, निश्चित मी एकनाथांना नक्कीच राग आणून दाखवू शकतो. ते म्हणाले, ते बघ समोर जो वाडा दिसतो ना, तो वाडा नाथांचा आहे, तिथं जा आणि नाथांना राग आणून दाखव. भटजी नाथांच्या वाड्याकडे गेला. दुपारची वेळ होती. नाथांनी बघितलं की आपल्याकडे कोणतरी ब्राह्मण आलेला आहे. नाथांनी त्यांचं स्वागत केलं. नाथांनी स्वागत केलं आणि ते म्हणाले, या महाराज, आत या. तो चप्पल घालून तसाच नाथांच्या सरळ दर गा घरामध्ये शिरला. एवढंच नव्हे तर तो सरळ त्यांच्या देव्हाऱ्याच्या ठिकाणी गेला, त्यांच्या देवघरामध्ये शिरला. नाथ त्याला काहीच बोलले नाहीत. तो तशाच अवस्थेमध्ये गेला आणि तो म्हणायला लागला, चल आता माझे पाय धु. नाथ म्हणाले, बसा महाराज. नाथांनी त्यांना एका आसनावरती बसवलं. त्यांच्या पायातील चपला काढल्या, त्यांच्या पायाचे पाय धुतले, त्यांना गरम पाण्याने त्यांचे पाय पुन्हा धुतले आणि ते म्हणाले, महाराज आपण स्नान करणार काय? भटजी म्हणाला, होय तर, त्याच्यासाठीच तर मी आलेलो आहे. माझं तुझ्याकडे काम आहे. मी आता स्नान करणार आणि मग मला भोजन दे आणि मग दक्षिणा देते. महाराज म्हणाले की ही आनंदाची गोष्ट आहे. तुमच्यासारख्या संतांचे पाय माझ्या घराला लागले ही आनंदाची गोष्ट आहे. एकनाथ महाराजांनी त्यांना आपल्या पत्नीला सांगितलं की त्यांच्यासाठी पाणी गरम कर. त्यांना गरम पाण्याने स्नान घालण्यात आलं. त्यांना उत्तम प्रकारची सुवासिक अत्तर लावण्यात आली. त्यांना चांगले कपडे देण्यात आले. त्यांना बसवलं. पाटावरती बसून रांगोळी घातलेल्या समोर ताट ठेवलं, रांगोळी घातलेली होती आणि उत्तम प्रकारची पक्वान्न वाढलेली होती. त्या भटजीने भटजीने ताट बघून त्याला त्याच्या तोंडाला तर पाणी सुचलं. तो मजेमध्ये खाऊ लागला.
नाथांची पत्नी गिरिजा देवी ही नाथांसारखीच अत्यंत नम्र होती. ती स्वतः वाढत होती. ती वाडायला समोर आली आणि भटजी फटकन त्याने उडी मारली आणि गिरिजादेवींच्या पाठकुळीवरती तो शिरला. तिच्या त्यांच्या पाठीवरती तो आरूढ झाला. गिरिजादेवीने त्याला सावरून धरलं. नाथ एकदम म्हणायला लागले, गिरिजे सांभाळ, भटजीबुवा पडतील, त्यांना जखम होईल. गिरिजादेवी म्हणाली की मला हरीला पोटोशी धर घ्यायची सवय आहे. मी पाठीशी पाठीवरती हरीला बांधून कित्येक वेळा कामं केलेली आहेत. भटजीबुवा काही पडणार नाहीत. हरी म्हणजे नाथांचा मुलगा. तो लहान असताना ते बाळ घेऊन गिरिजादेवींना काम करायची सवय होती. हळूच भटजीबुवा खाली उतरले. त्यांना लक्षात आलं की मी किती प्रयत्न करून नाथांना काही राग येत नाही. त्याने नाथ बाबांचे आणखीन गिरिजाबाईंचे पाय धरले आणि ते म्हणायला लागले की माझी चूक झाली, मला क्षमा करा. नाथ म्हणायला लागले, तुमची काय चूक झाली? ते म्हणे वापर वागलो ते काही योग्य वागलो नाही, पण तुम्ही असे का वागलात? त्यावेळेला त्या भटजीने घडलेली हकीकत सगळी नाथांना सांगितली. तुम्हाला राग आणून देण्यासाठी लोकांनी मला पैसे दे देतो म्हणून सांगितलेलं होतं. नाथबाबा म्हणायला लागले, काय तुमची अडचण आहे? ते म्हणाले की माझ्या मुलीच्या लग्नासाठी मला पैसे हवेत. नाथांनी आपल्याकडचे शंभर बंदे रुपये भटजीला दिले. आणखीन त्याला असं सांगितलं, तू काळजी करू नको, मुलीच्या लग्नासाठी कोणतीही अडचण आली तर माझ्याकडे ये, मी तुला मदत करेन. आणि बाहेर मात्र त्या लोकांना जाऊन सांग की नाथबाबांना मी राग आणला बरं, नाथबाबा ना राग आणला, नाथबाबांची शांती ढळली असं त्यांना जाऊन सांग. असं त्या भटजीने बाहेर येऊन सांगितलं. नाथबाबा माझ्यावर वैतागले, मला मारायला ते उठले, म्हणून मी धावत आलो असं त्याने सांगितलं. लोक हसायला लागले. ते म्हणाले, नाथांची बरी जिडली. परंतु प्रत्यक्षामध्ये नाथबाबांनी आपल्या विकारांवरती विजय मिळवलेला होता, रागावरती विजय मिळवलेला होता. नाथबाबांना राग आणू शकेल असा कोण होता? संतांना राग कोणी आणू शकत नाही. संतांनी आपल्या रागावरती विजय मिळवलेला असतो, म्हणूनच ते संत आणि आपण सामान्य असतो. म्हणून संतत्वाकडे जर वाटचाल करायची असेल तर आपल्या मनातील विकारांवरती आपण नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही गोष्ट सहज साध्य नाही, परंतु सातत्याने आपण प्रयत्न केला तर आपल्या मनातील रागावरती आपण निश्चितच विजय मिळवू शकतो. तसे आशीर्वाद आपल्याला ना संतांनी द्यावेत असे त्यांच्या चरणी वंदन करूया आणि प्रार्थना करूया. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.